नमस्कार, मी कृत्तिका. Dnyanseva Pratishthan हे आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन सुरू झालेली मालिका म्हणजेच Food for mind याच्या पहिल्या एपिसोडमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या विषयाबद्दल बोलण्याच्या आधी मी तुम्हा सगळ्यांना माझी थोडक्यात ओळख करून देते. मी एक काउन्सिलिंग सायकॉलॉजिस्ट म्हणजेच समुपदेशक आहे. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मनस्वास्थ्यासाठी मदत करायला मी एक समुपदेशक म्हणून कार्यरत आहे. तुम्हाला माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. आणि मला आतापर्यंत जे काही थोडेफार अनुभव आलेले आहेत आणि मी जे काही शिकले आहे ते सगळं एकत्र करून मी ह्या सिरीजद्वारे तुमच्याशी गप्पा मारणार आहे. कशाबद्दल? लाईफ स्किल्स किंवा जीवन कौशल्यांबद्दल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या विषयाबद्दल बोलायला सुरुवात करूया. आजच्या विषयाबद्दल बोलायला सुरुवात करण्याच्या आधी जीवन कौशल्य किंवा लाईफ स्किल्स म्हणजे नक्की काय ह्याबद्दल आपण आधी जाणून घेऊया. जीवन कौशल्ये म्हणजे अशा काही क्षमता ज्या आपल्याला रोजच्या आयुष्यात जी काही टेन्शन्स असतात, चॅलेंजेस असतात, बदल घडवत असतात, या सर्व गोष्टींना कसे तोंड द्यायचे हे ज्या क्षमता शिकवतात त्याच क्षमता म्हणजे जीवन कौशल्ये किंवा लाईफ स्किल्स. यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश आहे. म्हणजेच काय तर आपली विचार क्षमता, आपली बौद्धिक साक्षरता, त्याचप्रमाणे आपली भावनिक साक्षरता, आपले मनस्वास्थ्य कसे जपायचे ह्याबद्दलची साक्षरता, आपल्या आजूबाजूला जे काही बदल घडत आहेत त्यांना कसे तोंड द्यायचे किंवा आपल्या आजूबाजूला जी माणसं आहेत त्या माणसांना कसे जोडून ठेवायचे, या सगळ्या क्षमता ह्या जीवन कौशल्य किंवा लाईफ स्किल्स मध्ये इन्क्लुडेड आहेत. म्हणूनच आपल्यात ह्या जीवन कौशल्य किंवा लाईफ स्किल्स कसे वाढवू शकू ह्याबद्दल मी तुम्हाला या दहा एपिसोड्स मधून सांगणार आहे. तर आज आपण बोलणार आहोत सहा सेकंदांमध्ये राग घालवण्याबद्दल. मी जर तुम्हाला सांगितलं की सहा सेकंदांमध्ये आपण आपला राग कम्प्लिटली घालवू शकतो तर हे तुम्हाला पटेल का? थोडं गिमिकी वाटतंय का? पण हे केवळ मीच नाही सांगत आहे, तर आतापर्यंत बऱ्याच शास्त्रज्ञांनी, मानसशास्त्रज्ञांनी रिसर्चद्वारे हे प्रूव्ह केलं आहे की सहा सेकंदांमध्ये अशा काही गोष्टी जर आपण केल्या तर आपण आपला राग नक्कीच घालवू शकू. चला तर मग हा राग सहा सेकंदांमध्ये कसा घालवता येईल ह्याबद्दल बोलूया.
जर आपण विचार केला तर आपल्याला आठवेल की बरेचदा आपले आई वडील किंवा मोठे लोक आपल्याला कायम सांगत असायचे, जेव्हा आपल्याला राग येईल तेव्हा मनातल्या मनात जर एक ते दहा आकडे मोजले तर हा राग नक्कीच जातो. पण त्यावेळेला हे खरं वाटायचं नाही, किंबहुना अजूनही हे खरं वाटत नाही, कारण एक ते दहा आकडे मोजून एवढ्याशा वेळात कसा काय राग जाईल. पण आपण हे करू शकायचो नाही, कारण एक ते दहा आकडे मोजल्यावर नक्की काय होतं हेच आपल्याला माहिती नसायचं. आणि म्हणूनच आज आपण ह्याच बद्दल जाणून घेणार आहोत या सहा सेकंदांच्या नियमाद्वारे. आपल्या दैनंदिन आयुष्यात अशा रोज काही घटना घडतात ज्यांचा आपल्या भावनांवर अगदी तीव्र परिणाम होतो. आणि अशा भावना कशा व्यक्त करायच्या, त्या भावनांचं नक्की काय करायचं हे आपल्याला समजत नाही. ह्या भावनांचं मी काय करू, ह्या भावना मी कशा व्यक्त करू, अशा प्रश्नांमुळे आपल्याला खूप त्रास व्हायला लागतो. मग ती रागाची तीव्रता असो किंवा दुःखाची लाट असो किंवा अगदी हास्याचा विस्फोट असो, या सर्व भावनांचा आपल्या विचारांवर आणि आपल्या वर्तनांवर तितकाच परिणाम होतो. आणि म्हणूनच या भावनांचं नक्की काय करायचं, या भावना नक्की कशा समजून घ्यायच्या, ह्यासाठीच मानसशास्त्रात एक खूप मजेशीर नियम दिला आहे. आणि तो नियम म्हणजेच हा सहा सेकंदांचा नियम. आपण अनुभवणाऱ्या भावना या मेंदूतील काही केमिकल रिॲक्शन्सवर अवलंबून आहेत. या संकल्पनेला धरूनच हा सहा सेकंदांचा नियम तयार केलेला आहे. जर तुम्ही W W W dot six seconds dot O R G ह्या वेबसाईटला भेट दिली तर सहा सेकंदांच्या नियमाबद्दल तुम्ही अधिक जाणून घेऊ शकाल. जेव्हा आपण एखादी भावना अनुभवायला लागतो तेव्हा आपला मेंदू सुमारे सहा सेकंद टिकणारे काही केमिकल्स म्हणजेच रसायने तयार करायला सुरुवात करतो. आणि म्हणूनच या सहा सेकंदात येणारी तीव्र भावनेची लाट आपण जर रोखू शकलो, थांबवू शकलो तर आपण impulsive रिॲक्शन देण्याच्या ऐवजी विचारपूर्वक रिस्पॉन्स देऊ शकू. आणि म्हणूनच हा लहानसा सहा सेकंदांचा पॉज खूप महत्वाचा आहे, कारण जेव्हा आपण हा सहा सेकंदांचा पॉज घेतो तेव्हा आपल्या मेंदूतील रॅशनल थिंकिंग भाग जास्त काम करायला लागतो आणि आपण आपल्या परिस्थितीचा लॉजिकली विचार करायला लागतो. या सहा सेकंदांच्या नियमामुळे रिॲक्शन ते रिस्पॉन्स हा प्रवास आपण अगदी सहजरित्या करू शकतो. चला तर मग हा सहा सेकंदांचा नियम नक्की कसा लागू करायचा ह्याबद्दल काही स्टेप्स मी तुम्हाला आता सांगणार आहे. सगळ्यात पहिली स्टेप आहे आपले ट्रिगर्स ओळखणे.
तर ट्रिगर ही एखादी व्यक्ती किंवा एखादा विचार किंवा अगदी एखादी परिस्थिती असू शकते. सहा सेकंदांच्या नियमासाठी सगळ्यात पहिलं पाऊल आहे आपले हे ट्रिगर्स ओळखणे. म्हणजेच अशी कोणती व्यक्ती आहे, अशी कोणती परिस्थिती आहे किंवा असा कोणता विचार आहे ज्यामुळे आपल्याला ह्या तीव्र भावनांचा अनुभव यायला लागतो. उदाहरणार्थ बघा हा, कधी कधी काही व्यक्तींना एखादी व्यक्ती जर दिसली तर रागच यायला लागतो. त्यांना एखादी गोष्ट आठवून अचानक रडायला यायला लागतं. बरेचदा असं होतं बघा हा, आपण ऑफिसला जातो आणि आपण आपला डबा उघडल्यावर आपल्याला एखादी आपली नावडती भाजी दिसते आणि मग आईचा जो संताप येतो की आपण लगेच मोबाईल काढतो आणि आईला कॉल करायला लागतो. जर कॉल करण्यासारखी परिस्थिती नसेल तर काहीतरी वाईट साईड मेसेज तरी करतो, हो की नाही? मग अशा परिस्थितीमध्ये ती भाजी आपला ट्रिगर ठरते रागावर नियंत्रण न ठेवण्यासाठी. आणि म्हणूनच असे काय काय ट्रिगर्स आहेत ह्याचा विचार आपण सगळ्यात पहिला केला पाहिजे. जर आपल्या आपल्याला भावनांचं व्यवस्थापन करायचं असेल तर आत्मचिंतन करणे म्हणजेच सेल्फ अनालाइज करणे खूप महत्वाचे आहे. आणि या सेल्फ अनालिसिस मधूनच आपण आपले हे ट्रिगर्स ओळखले पाहिजेत. या नियमातली दुसरी स्टेप आहे थांबण्याची, पॉज घेण्याची. जेव्हा आपण आपले ट्रिगर्स ओळखतो, त्या ट्रिगर्स ओळखल्यानंतर आपण थांबणं, पॉज घेणं खूप महत्वाचं आहे. आणि इथेच हा सहा सेकंदांचा नियम लागू होतो. जेव्हा ट्रिगर समोर येतो किंवा ती गोष्ट समोर घडत असते तेव्हा आपण अचानक रिॲक्ट होण्याऐवजी हा सहा सेकंदांचा पॉज घेतला पाहिजे. त्या पॉज घेतल्यानंतर काय होतं, तर सगळ्यात महत्वाचं जे मी तुम्हाला आधी सांगितलेलं, ज्या सहा सेकंदांमध्ये मेंदू जे काही केमिकल रिॲक्शन्स तयार करत असतो ते रिॲक्शन्स आपण पॉज घेतल्यामुळे कमी होतात, त्या रिॲक्शन्सचं विघटन होतं आणि ज्या भावना तीव्रपणे येणार असतात त्या भावनांची तीव्रता आपोआपच हे पॉज घेतल्यामुळे कमी होते. आणि म्हणूनच दुसरी आणि महत्वाची स्टेप आहे आपण पॉज घेतला पाहिजे. तर जेव्हा आपण हा विराम घेतो किंवा पॉज घेतो तेव्हा या सहा सेकंदात नक्की काय करायचे हे मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे. तिसरी आणि शेवटची स्टेप आहे विचार करण्याची आणि निवडण्याची. ह्या सहा सेकंदांच्या पॉज नंतर आपण जी काही गोष्ट, जी काही घटना किंवा ट्रिगर घडला आहे त्याला नेमका कसा प्रतिसाद द्यायचा आहे ह्याचा विचार करण्याची हीच ती वेळ. विचारपूर्वक आपल्याला नक्की काय गाठायचं आहे, काय उद्दिष्ट साध्य करायचं आहे, ही गोष्ट जर आपण आपल्या मनात ठरवली किंवा ह्याबद्दलचा विचार जर आपण केला आणि मग हा रिस्पॉन्स किंवा प्रतिसाद दिला तर तीव्र भावनाचा प्रतिसाद देण्याऐवजी आपण विचारपूर्वक शांतपणे ह्या परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो. विचार करताना आपली व्हॅल्यूज म्हणजेच आपली मूल्य काय आहेत, आपली उद्दिष्ट काय आहेत, ह्या परिस्थितीत किंवा या व्यक्तीसमोर आपल्याला नक्की काय साध्य करायचं आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा आपल्याला विचार करायला सोपं जातं आणि मग रिॲक्शनच्या ऐवजी आपल्याला नक्की त्या व्यक्तीशी किंवा त्या सिच्युएशनशी कसं बोलायचं आहे, कसं काय वागायचं आहे याचा रिस्पॉन्स घ्यायला आपल्याला इझिली आपण एका डिसिजनवर पोहोचू शकतो. या सहा सेकंदांच्या नियमाबद्दल मी आता तुम्हाला एक सोपं उदाहरण देते. बरेचदा आपल्या आपल्या मित्रमैत्रिणींशी भांडण होतं, नाही का? अगदीच कॉमन डेली गोष्ट आहे. एकदा माझ्या मैत्रिणीला मी सांगितलेलं की मी तुम्हाला अमुके स्थळी भेटते, पण काही कारणांमुळे मला उशीर झाला आणि ह्या उशीर झाला तर झाला, मी फोनही करायचं विसरले आणि तिला मेसेजही करायचं विसरले. तेव्हा भेटल्या भेटल्या ती चिडणं साहजिकच होतं आणि ती चिडली होतीच आणि त्याच्यात ती मला म्हणाली की तुझ्या इतकी बेजबाबदार व्यक्ती मी कधीच पाहिली नाही. तर हे स्टेटमेंट माझ्यासाठी ट्रिगरिंग ठरलं. आता इथे माझ्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. आयदर मी तिला लगेच तोडीस तोड उत्तर देणं की तुला काय कळतं, तुला माहितीये का माझ्या बाबतीत काय झालं, माझा दिवस इतका बिझी होता, मी तुला ह्या कारणासाठी कॉल करू शकले नाही, त्या कारणासाठी कॉल करू शकले नाही, तू बेजबाबदार आहेस वगैरे वगैरे. पण ही माझी इम्पल्सिव्ह रिॲक्शन झाली असती. पण ह्याच ऐवजी माझा दुसरा ऑप्शन होता सहा सेकंदांचा पॉज घेणं. आणि याच सहा सेकंदांचा पॉज घेतल्यानंतर ह्या पॉजमध्ये मी समजू शकते की त्या मैत्रिणीला काय वाटलं असेल, तिला काय विचार करत असेल किंवा ती का चिडली असेल, आणि त्यानंतर तिला म्हणणं की सॉरी, माझी चूक झाली, ह्यापुढे मी तुला कॉल करत जाईन किंवा मेसेज तर नक्कीच करत जाईन, मी बिझी होते आणि त्यामुळे तुला हे करू शकले नाही. शांतपणे जेव्हा आपण हा रिस्पॉन्स देतो तेव्हा नक्कीच समोरच्या व्यक्तीची ह्या गोष्टी ऐकण्याची तयारी असते आणि तीही तितक्याच शांतपणे आपल्याशी सुसंवाद साधू शकते. म्हणूनच चॉईस आपला आहे. सहा सेकंद थांबून राग निवळायचा की त्या सहा सेकंदांमध्ये काही वाटेल ते बोलायचं आणि संवादाचा विसंवाद कधी होतो ह्याची वाट बघत बसणं. म्हणूनच या सहा सेकंदाच्या नियमाच्या तीन स्टेप्स आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिलं म्हणजेच ट्रिगर काय आहे ते ओळखणे, दुसरं म्हणजेच थांबणे, पॉज घेणे आणि तिसरं म्हणजे विचार करून आपल्याला काय प्रतिसाद द्यायचा आहे ह्याची निवड करणे.
जरी हा सहा सेकंदांचा नियम खूप सोपा वाटला किंवा सहा सेकंद थांबणे अगदी सोपे वाटले तरी या सहा सेकंदांमध्ये नक्की काय केले पाहिजे हे तितकेच महत्वाचे आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे डीप ब्रीदिंग. जेव्हा आपण हळूहळू खोल श्वास घेतो तेव्हा आपोआपच आपले मन आणि शरीर शांत होते आणि जी काही तीव्र भावना आली असते त्याची तीव्रता कमी व्हायला मदत होते. त्याच्यामुळे डीप ब्रीदिंग करणे हा एक ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन म्हणजेच ग्राउंडिंग तंत्र. वर्तमानातील आजूबाजूच्या क्षणांवर लक्ष केंद्रित करणं तितकंच महत्वाचं आहे. या सहा सेकंदांमध्ये आपण आपली पाच इंद्रिय जागरूक करू शकतो. मानसशास्त्रात ह्याला five four three two one technique असं म्हणतात. म्हणजेच काय, तर आपल्या आजूबाजूच्या पाच गोष्टींकडे बघणं, चार गोष्टींकडे ऐकणं, तीन गोष्टींना स्पर्श करणं, दोन गोष्टींचा वास घेणं आणि एक गोष्टीची चव घेणं. ह्यामुळे आपले पाच इंद्रिय जागरूक होतात आणि आपण वर्तमानात येतो. बरेचदा चिडल्यानंतर किंवा बरेचदा जर आपण रडत असू तर आपण वर्तमानात नसतो, कुठल्या तरी भूतकाळाचा किंवा ज्या ट्रिगर झालेल्या असतात त्या गोष्टींचा विचार करतो. पण जेव्हा आपण हे ग्राउंडिंग तंत्र वापरतो तेव्हा या भूतकाळातून किंवा या विचारांमधून आपल्याला सद्यस्थितीत यायला मदत होते आणि म्हणूनच या सहा सेकंदांमध्ये हे ग्राउंडिंग टेक्निक प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे. तिसरा ऑप्शन आहे शारीरिक जागरूकता. बरेचदा असं होतं की जेव्हा आपण खूप चिडतो किंवा आपल्याला खूप रडायला येत असतं, खूप दुःख होतो, तेव्हा आपल्याला शरीरात काही बदल जाणवतात. म्हणजेच काय, तर आपली छाती जड होते किंवा आपले खांदे जड होतात, आपले हातपाय स्तब्ध होतात इत्यादी. जेव्हा आपण या सहा सेकंदांमध्ये आपण आपल्या शरीरावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा शरीरात होणाऱ्या ह्या बदलांकडे आपले आपोआप लक्ष जाते. आणि जसं मी आधी म्हटलं तसं ह्या सहा सेकंदांमध्ये त्या ट्रिगर्सचा विचार करण्याऐवजी आपण परत सद्यस्थितीत परत येतो आणि आपल्या शरीरात काय बदल घडत आहे ह्याबद्दल विचार करायला लागतो. आणि म्हणूनच या सहा सेकंदांमध्ये शारीरिक जागरूकतेकडे लक्ष देणं महत्वाचं ठरतं, ज्यामुळे हे काही तणाव असलेले बॉडी पार्ट्स आपण रिलॅक्स करू शकतो आणि त्याचप्रमाणे आपण आपल्या शरीरावर लक्ष केंद्रित करू शकतो. पण हा सहा सेकंदांचा नियम नक्की का बरं अवलंबायचा? तर या सहा सेकंदांच्या नियमाचे खूप फायदे आहेत. जसं मी म्हटलं तसा पहिला आणि सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे इमिजिएट रिॲक्शन देण्याऐवजी आपण रिस्पॉन्स कसा द्यायचा ह्याकडे वाटचाल करायला सुरुवात करतो. त्याचप्रमाणे आपल्याला खूप राग आल्यानंतर किंवा खूप रडल्यानंतर, खूप दुःख झाल्यानंतर शरीरात जे काही बदल होतात, शरीरात जे काही ताणतणाव निर्माण होतात ते ह्या सहा सेकंदांच्या नियमामुळे कमी व्हायला मदत होते, ज्यामुळे आपल्या भावनांवर कसे नियंत्रण मिळवायचे हे आपल्याला कळून येते. या सहा सेकंदांच्या नियमामुळे पश्चातापजनक जर काही कृती आपल्याकडून घडणार असेल, ज्याचा आपल्याला पुढे जाऊन तोटा होणार असेल, तर अशी कृतीही त्याप्रमाणे टळते. भांडणं कमी होतात, सुसंवाद वाढतो. त्याचप्रमाणे भावनिक लवचिकता म्हणजेच इमोशनल फ्लेक्झिबिलिटी वाढते. आपण आपले भावना कशा नियंत्रित ठेवायचा ह्याचा विचार करायला लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आत्मचिंतन म्हणजेच सेल्फ अनालिसिस वाढतं. जर आपल्या आपल्याला मनस्वास्थ्याची काळजी घ्यायची असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आत्मचिंतन. जेव्हा आपल्याला काय खुपतंय, कशाचा त्रास होतोय, कशामुळे आनंद होतोय ह्याचा विचार करायला लागतो, तेव्हा आपोआपच आपले मनस्वास्थ्य चांगले होत जाते. हा सहा सेकंदांचा नियम जरी सोपा वाटला तरी खूप प्रभावशाली आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा ह्या भावना अनुभवतो, त्या भावनांमागचं विज्ञान आणि हा नियम जर लागू करून घेतला तर आपल्या तीव्र भावना नक्कीच आपण सुधारू शकू आणि आपल्या आयुष्यात मनस्वास्थ्य जपू शकू. चला तर मग ह्यापुढे जेव्हा आपण आपल्या रोजच्या आयुष्यात एखादी तीव्र भावना अनुभवायला लागू तेव्हा हा सहा सेकंदांचा पॉज घेऊया आणि रिॲक्शन टू रिस्पॉन्स हा प्रवास अगदी सुखकर करूया. तर असा होता हा आजचा व्हिडिओ, ज्यात आपण पाहिलं की सहा सेकंदांच्या नियमामुळे आपण आपल्या तीव्र भावनांवर कसं नियंत्रण मिळवू शकू. असेच व्हिडिओ जर तुम्हाला यापुढेही पाहायचे असतील तर Dnyanseva Pratishthan हे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Food for mind ही आमची नवीन सिरीज पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या शुक्रवारी एक नवीन लाईफ स्किल सोबत. तोपर्यंत धन्यवाद.